सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाळू प्रश्न वादावादीत असल्याचा परिचित आहे. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शासनाच्या विकास कामांवरही त्याचा परिणाम झाला होता. लोकांच्या गरजेसाठी अनधिकृत वाळू उपसा होऊ लागल्यानं वाळू व्यावसायिकांना वाळू माफिया म्हणून संबोधलं जायचं. दंडात्मक कारवाईच्या नावाखाली शासनाच्या तिजोरीपेक्षा संबंधित यंत्रणेचंच उखळ पांढरं व्हायचं. संग्राम प्रभुगावकर यांनी गेली 15 वर्ष सातत्यानं पाठपुरावा करत अखेर सिंधुदुर्गातील वाळू प्रश्न मार्गी लावलाय. संवाद मीडियानं प्रभुगावकर यांच्याशी संवाद साधत या प्रश्नी वस्तुस्थिती जनतेसमोर आणली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाळू हा प्रश्न अत्यंत ऐरणीवरती आलेला हा प्रश्न असतानाच गेली अनेक वर्ष हा प्रश्न जो आहे तो विशेषतः वादातीत स्वरूपामध्येच सर्वांना परिचित आहे. आणि त्याचं कारण मुख्यत्वे करून जे आहे ते अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती ज्या काही डेव्हलपमेंट असतील, विकास कामं असतील, शासकीय योजना असतील किंवा वैयक्तिक घराच्या घरकुलाच्या योजनांसारख्या असतील, यांना जे काही मुख्य घटक जो लागतो हा वाळू हा घटक आहे. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर शासन स्तरावरती याला ज्या पद्धतीनं त्याच्याकडे पाहिलं पाहिजे तशा पद्धतीनं पाहिलं जात नव्हतं, किंबहुना या जिल्ह्याची भौगोलिक परिस्थितीसुद्धा लक्षात घेतली जात नव्हती. म्हणून गेली अनेक वर्ष आम्ही स्वतः शासन स्तरावरती याबाबत पाठपुरावा करतो आहोत. आणि तो पाठपुरावा असा आहे की विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या खाड्या आहेत किंवा नद्या, म्हणजे पूर्वी आपण ज्याला नदी उगम पावते तिथपासून काही अंतरापर्यंत ती गोड्या पाण्याचा पुरवठा करते, तर कालांतराने जिथं समुद्राला जाऊन मिळते तिथं त्या भागाला आपण खाडी म्हणून संबोधतो. आणि ह्या ज्या नद्या सिंधुदुर्गातल्या ज्या आहेत त्या बऱ्याच प्रमाणामध्ये सह्याद्री पट्ट्यातून उगम पावलेल्या आहेत. आणि ह्या नद्या तीव्र उतार असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणावरती जंगलतोड झालेली असल्यामुळे या खाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती गाळ साचलेला आहे. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की नदीपात्र उथळ झाल्यामुळे या नदीपात्राचे खाडी काठ जे आहेत, खाड्यांचे काठ जे आहेत ते पाण्याच्या प्रवाहामुळे तुटायला लागलेले आहेत. त्या खाड्यांमध्ये असणारी बेटं, आयलँड ही सुद्धा त्यांची सुद्धा झीज होऊ लागलेली आहे. सर्वात मोठा धोक्याचा आणि फार अडचणीचा जो विषय झालेला आहे तो खारं पाणी ह्या खाड्यांमध्ये मावत नसल्यामुळे हे खारं पाणी वरती येऊन गोड्या पाण्यामध्ये की ज्या दुपिकी जमिनीमध्ये आहे त्या दुपिकी जमिनींमध्ये हे खारं पाणी जातं आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती ज्या वेळेला हे खारं पाणी ह्या जमिनींमध्ये जातं, साहजिकच आहे ह्या जमिनी नापीक होतात. त्या ठिकाणी मॅनग्रोव्ह सारखी जी आता सेन्सिटिव्ह वनस्पती म्हणून आपण तिच्याकडे पाहतो किंवा पर्यावरणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची वनस्पती म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि मग त्या ठिकाणी मॅनग्रोव्ह आलं की ते तोडता येत नाही आणि शेतकऱ्यांवरती एवढा अन्याय होऊ लागलेला आहे की शेतकऱ्यांच्या या जमिनींच्या व्यतिरिक्त अन्य जमिनी नाही आहे. मॅनग्रोव्ह हे जगवलं पाहिजे किंवा आवश्यक आहे, परंतु ज्या ठिकाणी प्रत्यक्ष पूर्वी मॅनग्रोव्ह होतं त्याचं संरक्षण होणं गरजेचं आहे. परंतु ग्लोबल वॉर्मिंगमुळे हे पाणी दिवसेंदिवस भरतीचं प्रमाण वाढायला लागल्यामुळे हे पाणी गोड्या पाण्याच्या जमिनींमध्ये मोठ्या प्रमाणावरती शिरकाव करतं आणि त्याचा थेट परिणाम हा शेतकऱ्याच्या जीवनमानावरती व्हायला लागलेला आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे किंवा ते कमी झालं पाहिजे. म्हणून आम्ही ह्या खाड्यांमधचा गाळ उपसा व्हायला पाहिजे यासाठी शासन स्तरावर वारंवार पाठपुरावा करतोय, गेली अनेक वर्ष करतोय. आम्ही तर ह्या खाड्यांमध्ये ड्रेजिंग करा म्हणून मागणी केलेली होती, परंतु आज शासनाजवळ असणारं आर्थिक जे तरतूद आहे ती मोठ्या प्रमाणावरती कमी असल्यामुळे त्या ठिकाणी ड्रेजिंग करता येत नाही. म्हणून मध्यंतरीच्या काळामध्ये वाळू जी डुबी पद्धतीनं काढली जात होती, पारंपरिक पद्धतीनं काढली जात होती, इथला स्थानिक भूमिपुत्र ही वाळू काढायचा, मग त्याला सुद्धा कुठेतरी प्रतिबंध किंवा त्याला अडचणी निर्माण होतील असं शासनाचं धोरण होतं. म्हणून सन्माननीय आमदार वैभव नाईक असतील, खासदार विनायक राऊत असतील, यांच्या माध्यमातून मी स्वतः तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याजवळ बैठक लावण्यासाठी प्रयत्न केले आणि त्या बैठक लावल्याच्या नंतर त्या ठिकाणी बैठक लावली गेली आणि जे वाळूचे प्रतिब्रास जे दर होते ते कमी करण्याचं काम त्यावेळी महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सचिव जे होते, मग त्याच्यामध्ये पर्यावरणचे सचिव अनिल डिग्गीकर असतील, प्रधान सचिव मनुकुमार श्रीवास्तव असतील, अशा अनेक मोठ्या सचिव, MMBचे सर्व अधिकारी असतील आणि विशेषतः आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कार्यालय असेल, आपलं खनिकर्म विभाग असेल, या सर्व डिपार्टमेंटचं चांगलं सहकार्य असल्यामुळे ते रेटसुद्धा कमी झाले, त्याचे दर कमी झाले आणि ते 600 रुपयावरती प्रतिब्रास असा दर त्याचा आला आणि त्याच्यामुळे डुबी पद्धतीनं वाळू पुन्हा एकदा सुरू झाली. परंतु तदनंतर MMBचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना 3 जुलै 2023ला आलं की सिंधुदुर्गातल्या ज्या मुख्य दोन खाड्या आहेत की ज्या खाड्या वाळूचा पुरवठा करतात किंवा ज्या खाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाळू सदृश्य गाळ साचलेला आहे, ते एक कर्ली खाडी आणि दुसरी कालावल खाडी, या दोन्ही खाड्या CZMPचे जे मॅप आहेत त्याच्यावरती इंटरटायडल झोन म्हणून त्याच्यावर अधोरेखित केलेलं नसल्यामुळे या दोन्ही खाड्यांमधची डुबी पद्धतीनं वाळू उपसा करता येणार नाही आहे आणि त्याच्यामुळे यावर्षी ते सर्व बंद होणार होतं. त्याचा थेट परिणाम जो आहे तो स्थानिकांना मिळणारा रोजगार याच्यावरती होणार होता. वाळू हा घटक हा नुसता व्यावसायिक माध्यमातून न पाहता त्याच्याकडे आज जीवनावश्यक बाब ती झालेली आहे. कारण सर्वसामान्य माणसाचं घर असेल, शासकीय विकास कामं असतील, अशा अनेक प्रकारांमध्ये वाळू घटक हा महत्त्वाचा असल्यामुळे हा जर आपण काढले का त्याचा जर उपसा झाला नसता तर निश्चितच त्याचा परिणाम हा पर्यावरणासहित संपूर्ण रोजगारीवरती त्याचा होणार होता. म्हणून त्याच्यासाठी सुद्धा आम्ही मग शासन स्तरावरती वारंवार पाठपुरावा केला. ते जे पत्र होतं किंवा ते जे नोटिफिकेशन होतं त्याचा अर्थ लावण्यासाठी आपण CZMPचे डायरेक्टर असतील, प्रधान सचिव दराडे साहेब असतील, मुख्यमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिव सन्माननीय गगराणी साहेब असतील, यांच्यापर्यंत हा प्रश्न नेऊन त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे योग्य प्रकारे त्याच्यामुळे त्या अधिकाऱ्यांजवळ आमची मागणी गेल्यामुळे आताच त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाळूचे जे डुबी पद्धतीनं वाळू उपसा करण्याचं जे निर्णय आहे तो घेतलेला आहे. लगतच या आठवड्यातच बहुतेक या संदर्भामध्ये त्याचं वर्तमानपत्रामध्ये त्याची ॲड निघेल आणि प्रत्यक्ष वाळू उपशाला सुरुवात होईल. त्याचे दोन फायदे असे होणार आहेत की स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल, त्याच्या व्यतिरिक्त विकास कामासाठी लागणारं जे काय वाळू हे घटक आहेत ते सुद्धा प्राप्त होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाचा जो ऱ्हास होणार होता, म्हणजे जे मी मगाशी सांगितलं आपल्याला की खाड्यांमध्ये गाळ साचल्यामुळे जे जे काही नुकसान होत आहे ते ते नुकसान थांबेल, खाड्यामधचा गाळ साचल्यामुळे पावसाळी पाण्याचा व्यवस्थित निचरा होईल आणि भविष्यामध्ये या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता जी आहे, म्हणजे महाड चिपळूणसारखी जर परिस्थिती निर्माण झाली तर भयावह परिस्थिती अशी या भागामध्ये निर्माण होऊ शकते. त्याच्यातून मोठ्या प्रमाणावरती जीवित व वित्तहानी होण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. अशामुळे आता जो शासनाने निर्णय घेतलेला आहे डुबी पद्धतीनं काही प्रमाणामध्ये तो वाळू सदृश्य गाळ काढण्याचा, त्याच्यामुळे शासनाला सुद्धा करोडो रुपयेचा महसूल प्राप्त होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये हे जे काय सर्व अधिकारी या वर्गाकडून जे काही सहकार्य मिळालं, सन्माननीय आमदार खासदारांच्या माध्यमातून जे सहकार्य मिळालं, त्यामुळे निश्चित प्रकारे हा प्रश्न आता मार्गी लागलेला आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अधिक सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाहेरील ज्या लोकांना वाळूची गरज आहे अशा सर्व लोकांचा प्रश्न आजच्या तारखेला तरी सुटल्यास जमा आहे असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
Vibhavari Parab, bureau chief, Sanvad media, Sindhudurg.